हाय मंडळी, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहा. तर मी कोमल, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काय आहे ना की पहिला पहिला नाही, सॉरी, दुसरा मी काल होम टूरचा व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्यावरती ना 100च्या प्लस व्ह्यूज गेल्यात आणि मला खरंच खूप छान वाटते की 100च्या प्लस व्ह्यूज गेल्यात. आता तुम्ही म्हणत असाल की फक्त 100 व्ह्यूज गेल्यात, पण काय आहे ना, माझे सबस्क्रायबर फक्त 21 आहेत आणि 100 व्ह्यूज गेल्यात. मला ह्याचं खूप खरंच छान वाटतंय, कारण की थांब ना, कारण पहिला इंट्रोडक्शनचा व्हिडिओ होता त्याला फक्त 50 व्ह्यूज आहेत. मला वाटलं सर ह्याला पण 50-55 येतात, पण 100 प्लस व्ह्यूज गेल्यात तर खरंच छान वाटतंय. कारण मला वाटतं की लॉंग व्हिडिओ एवढे लोक बघतायत तर खरंच छान वाटतंय. Thank you तुमच्या सर्वांचं. आणि हा बघा, याची ओळख करून देते. हा आता नवीनच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर हा आहे अद्विक, माझा मुलगा. <laughs> पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ना एका ताईनं कमेंट केली होती, जेव्हा मी ते पोस्टर दाखवले होते ना लिहिलेले, की ह्याला मराठी पण शिकव नाही तर नंतर पस्तावशील. तर मी त्यांना सांगते की मला फक्त मराठी येते, मला इंग्लिश वगैरे काही येत नाही. मला फक्त आपलं ते रेग्युलरचं जेवढं असतं ना, आता मी माझी 12वी झालेली आहे, रेग्युलर जेवढं असतं ना तेवढंच आहे ते. कारण की पोस्टरचं कसं आहे ना की मी पोस्टर आणू शकत होते, मी त्याला दोनदा पोस्टर आणलेले पण ह्यानी फाडून टाकले ते, त्याच्यामुळे मी त्याला तसं लिहून दिलं आहे. आणि ते आता कंपल्सरी त्याला म्हणलं ना कधी कधी जा तिथं जाऊन तेवढं मन, मी तुला ही गोष्ट देते, त्याच्यामुळे ते पाठ झालं आहे त्याला. आणि त्याला अ आईसुद्धा येते, जास्त नाही नेपर्यंत नाही, पण आम आहापर्यंत तरी येते त्याला. येते ना? काय आहे तुझं नाव?
आद्विक.
पूर्ण नाव काय आहे?
आद्विक उस्मानगाडी.
<laughs> आणि हे पण सगळं मराठीतच बोलतो, याला काही एवढं येत नाही आहे. आणि आता ह्याला मी शाळेत घालणार आहे जूनमध्ये. आतापर्यंत तर काय मी ह्याला घातलं नाही वगैरे शाळेत नाही, तर ह्याला घालणार आहे मी, आम्ही घालणार आहे ह्या वर्षी जूनमध्ये.
मम्मा, मम्मा, मी बस नाही आली अजून आता इथं पुढं.
कारण हां, तुला अजून शाळेतच नाही घातलं ना, मग बस कुठून येईल?
पुढं आलं तर येल्लोवाले बसवर बसायचं होतं.
<laughs> काय ना, मी सकाळी त्याला दूध आणायला घेऊन गेले होते ना, तेव्हा येल्लो कलरची बस चालली होती. तेव्हापासून तो म्हणतोय की मला स्कूलचे कपडे घाल, मला येल्लो कलरच्या बसमध्ये जाय. <laughs> तोच म्हणतोय तो की येल्लो कलरच्या बसमध्ये जायचे. आणि आज ना आता त्याचा बड्डे आहे, 4 तारखेला याचा बड्डे आहे, 4 फेब्रुवारीला. आणि ह्याला मला 15 दिवसापासून ह्याने मला सांगितलं की मम्मा माझ्यासाठी गुलाबजाम बनव, गुलाबजाम बनव. <laughs> तर आज मी त्याच्यासाठी गुलाबजाम बनवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे मी कसे बनवते म्हणून. कधी आहे तुझा बड्डे?
काल.
काल. काल बघा, ह्याला प्रत्येक वेळेस तुम्ही विचारा तुझा बड्डे कधी आहे, तो एक तर म्हणाल उद्या. आता उद्या म्हणून म्हणून तरी तो कंटाळला आहे, त्याच्यामुळे आता तो काल म्हणतोय. काल नाही पिल्लू, 4 तारखेला आहे. किती तारखेला आहे?
चालते की.
काय बनवायचे तुझ्या बड्डेला?
गिफ्ट.
काय बनवायचे, काय खायला काय बनवायचे?
गुलाबजामुन.
<laughs> गुलाबजामुन म्हणता येत नाही त्याला, त्याच्यामध्ये गुलाबजामुन म्हणतोय. आणि अजून काय काय करायचं?
पेढे.
पेढे?
हा.
आणखी काय आणायचे?
अजून बस.
<laughs> याच्या खूप सारे डिमांड आहेत की बलून आण, केक आण, गाड्या आण, गुलाबजाम बनव, गिफ्ट्स दे. जेव्हा छोटा होता ना याला काही फरक पडत नव्हता, काय आलंय नाही काय गेलंय. गेल्या वर्षीपासून आता ह्या वर्षी त्याला बोलायला गेले, 6 महिने झालं तेव्हापासून ते सारखं मला हे कर ते कर, बलून लाव, हे कर, मला सरप्राईज दे, असं तो स्वतःच म्हणतोय. <laughs> है ना आदू? म्हणतो ना. मग बनवायच्या आज मी त्याच्यासाठी गुलाबजाम बनवणार आहे आणि ते पण मी तुम्हाला दाखवेल मी कसे बनवते कसे नाही तर. तर चला ठीक आहे. हे असं आहे, हा असा तयार झालेला आहे. <laughs> कसं दिसतोय म्हणा मी?
कसं दिसतो मी?
<laughs> तर चला ठीक आहे, भेटू तुम्हाला नंतर. जेवणामध्ये ना हे बघा शेपूची भाजी बनवली आहे, पण आमच्या घरात शेपूची भाजी कुणाला नाही आवडत, फक्त माझ्या एकटीलाच आवडते. त्याच्यामुळे मी परत इथं डाळ लावली आहे. आता मी याला फोडणी देणार आहे, म्हणजे वरण बनवून घेणार आहे, लागतात त्याच्यामुळे वरण आणि भाकरी बनवणार आहे.
मम्मा, मला भाकरी नाही आवडत, चपाती आवडते.
आणि ह्याचं तर तू खाल्ली ना सकाळी चपाती?
अजून खायचे.
बरं, अजून अजून बरं. ह्यानी सकाळी शेपूची भाजी आणि
मम्मा, असंच चपाती खायची.
बरं, ह्यानी सकाळी शेपूची भाजी आणि चपाती खाल्ली आहे, कारण रात्रीचं थोडं पीठ उरलेलं होतं, त्याच्यात मी एक चपाती बनवून त्याला दिली, कारण म्हणलं जेवणाला उशीर होईल, त्याच्यामुळे ह्याला काहीतरी बनवून खायला द्यावं. आणि हा आता खातो. हे बघा इथं मी गुलाबजामुनचं हे प्रीमिक्सवालं पीठ घेतलं आहे आणि इथं दूध घेतलं आहे. आता लागन तसं तर मी दूध घेईनच याच्यावर हळूहळू. आता मस्त असं याचं मस्त असं पीठ मळून घेते. चला आता पहिले तर मी ह्याचं पीठ मळून घेते छान आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे मी इथं गुलाबजामुनचं पीठ मळून घेतलं आहे. आता मी ना पहिले पाक बनवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहे. आता ना मी त्याचे गोळे बनवून घेणार आहे छोटे छोटे गुलाबजामुनचे, आणि तोपर्यंत ते बनवून होतं ना पहिले तर मी पाक बनवायला ठेवणार आहे, कारण जोपर्यंत माझं ते होईल ना तोपर्यंत मला साईड बाय साईडला माझा पाक पण तयार होईल. तर चला, तो आपापल्या अंदाजाने पाणी टाकायचं. आता मी माझ्या अंदाजाने टाकते, प्रत्येक वेळेस मी अंदाजा बघूनच पाणी टाकते. तर चला आता साखर टाकून घेऊ. आता एक मी इथं एक गिलास टाकला आहे, मी अजून पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. बघा आता मी एवढं पाणी तर टाकले, तर अंदाजाने मी साखर पण टाकणार आहे. आणि कसं आहे ना आता माझ्या कॅमेऱ्याचे हे बघा याच्यामध्ये मी साखर, पाणी आणि इलायची टाकली आहे. चला आता जोपर्यंत पाक बनते ना तोपर्यंत मी याचे गोळे बनवून घेते. तर माझ्या कॅमेऱ्याची क्वालिटी पण काही एवढी चांगली नाही आहे आणि आता रात्र झाली आहे ना त्याच्यामुळे तर ते अजूनच खराब दिसतंय.
इकडे ये ना पिल्लू. आधी कुठे आहे? तो तिकडे रडत बसलाय. इकडे ये ना. आदू. तर हे बघा, मी याचे असे गोळे करून घेतले सगळे, म्हणजे एका पाकिटामध्ये भरपूर होतात. माझे तरी एवढे झालेत मॅक्झिमम. आता लगेच मी तेल ठेवले आणि लगेच तळून घेणार आहे. तोपर्यंत साईड बाय साईड माझा इथं पाक बी तयार होत आहे. तर चला मी तळून घेते आता. हे बघा, इथे माझे गुलाबजामुन झाले सगळे तळून घ्यायचे. तुम्हाला वाटत असेल हे करपले <laughs> सारखे झाले की काय, पण नाही, थोडे काळेच काढलेत. पाकात गेल्यानंतर ते आपोआप थोडासा कलर त्याचा पांढरा व्हायला लागतो पाकामुळे. हे बघा, इथं पाक पण झाला आहे, पण आता हे काही नाही, थोडेसे गरम आहेत त्याच्यामुळे मी ठेवलेत. थोडे थंड झाले ना तर मी लगेच पाकात टाकून घेईन, कारण आता ना ते असं एकदम गिळगिळे होऊन जातात, त्याच्यामुळे थोडे गार झाले ना मग मी ते पाकामध्ये टाकते. आणि लागलीच नाही. हे बघा, आद्विकसाठी हे पोंगे तळून घेतलेत मी, कारण त्याला आवडतेत म्हणलं तेल गरम होतं तर लगेच घेतले तळून. तर हे बघा, गार झालं, मी हे टाकलेत पाकामध्ये, सगळे पाकात बुडवलेत, म्हणजे बरोबर पाक झाला याला. आणि आता ना ह्याला एक दीड तासासाठी असं सोडून दिलं ना तर हे मस्तपैकी आतमध्येपर्यंत त्याला पाक शिरतो. चला ठीक आहे, आता 1-1.5 तासासाठी मी असं सोडून देणार आहे. त्याच्यानंतर बघूया, मस्त होतं त्याच्यामध्ये हा पाक शिरतोय. तर सांगा तुम्ही कसे केलेत म्हणून, मी जमलेत की नाही, कारण मी प्रत्येक वेळेस असेच बनवते, तसेच बनवलेत. तर ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. तर नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि मी बनवलेले गुलाबजामुन पण कसे वाटले. आता सगळे मला माहीत नाही कसे बनवतात, पण मी तरी असेच बनवते, माझ्या मुलाला पण असेच आवडतात. तर नक्की सांगा तुम्हाला जर आवडले असेल तर. आणि उद्या मी ना याची एक छोटीशी क्लिप काढून दाखवेल <laughs> आद्विक खाताना की ते कसे झालेत काय नाही, कारण की आता नाही म्हटलं तर किती वाजलेत आता, आता 7:30 वाजलेत आणि मला रात्रीचा स्वयंपाक पण करायचा आहे. त्याच्यामुळं आजच्यासाठी बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा होता कसा नाही ते. आणि तुम्हाला जर आवडत असेल ना तर नक्की सजेशन द्या की मी कशा कशा बनवायला पाहिजे, कारण आता सुरुवात केली आहे, मला तर काही भेटत नाही कशा बनवावं काय नाही. आता बाहेर गेलं तर बाहेरचं कधी दाखवत जाईल, पण कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कशा कशाचे व्हिडिओ बघायला आवडतील. आणि तर ठीक आहे, आजच्यासाठी बस एवढंच. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.